ठीक आहे पवार साहेब त्यांचा स्वभाव ते म्हणतील तेच ते ऐकतात ते कुणाच ऐकत नाही मागे देखील आम्ही सांगायचो की बाबा तुम्ही एखादी सभा घ्या जे लिडर लोक करतात बाळासाहेब ठाकरे एक प्रेस घेतात आणि संध्याकाळीची सभा अशा पद्धतीनं आम्ही बऱ्याचदा सांगितलं पण ते कुणाचं ऐकत नाही त्यांना पाहिजे ते करत असतात आणि तो त्यांचा स्वभाव आहे तो बदलणं शक्य नाही मुलाखतीचा एक प्रश्न आहे शरद पवार साहेब म्हटले की त्यांनी मोदींसोबत जाण्यासाठी पक्ष सोडलाय त्यांना पक्षात पुन्हा नो एंट्री आहे दिवाळी तुम्ही दरवर्षी साजरी करता पण त्यांना यावेळेस तुम्ही ना इतके काहीतरी त्याच्यातनं अर्थ काढता अहो निलेश लंकेने पक्ष सोडलेला होता निलेश लंकेला वेलकम केलं ना राजीनामा देऊन हे कशाचं आलंय तुम्ही काय घेऊन बसलाय हे फक्त सांगायचं असतं याच्यात काही तथ्य नाही मी तुम्हाला नेहमीच सांगतो राजकारणामध्ये कुणी कुणाचं काय आमचं मित्र नसतं कुणी कुणाचं काय आमचं विरोधक नसतं हे उगीच मोठे लोक काही बोलली की हे असं बोललेले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे बोलणारे बोलणारच त्यांना तिथं एक समरावस्था निर्माण करायची लोकांच्या मध्ये एक संशय कल्लोळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो चौकशी सुरू आहे आपण नाकारला होता मी काय नाकारलो फोटो असू की नाही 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 मी नाकारलं नव्हतं तिथं सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक बँकेमध्ये आहे तर तिथेही सीसीटीव्ही कॅमेरे असण्याची दाट शक्यता आहे कारण तालुक्याच्या ठिकाणची जी बँक आहे त्याच्याबद्दल त्याची चौकशी करावी पाहणी करावी त्याच्यात दोन्ही अर्थ निघू शकतात माझे पण फोटो दाखवू शकतात किंवा अॅक्च्युअली काय घडलं ते तर सीसीटीव्ही कॅमेरे पाहायला मिळेलच काही माझ्या नावाने कापू नका अजिबात नाही मी सांगितलेलं होतं की तिथं सीसीटीव्ही कॅमेरे असतील तर त्या चोवीस तासातले अठ्ठेचाळीस तासातले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पाहावेत आणि त्याच्याबद्दल काय नक्की झालंय कुणी केलंय काय केलंय ती माणसं दिसतात जर केलेलं असेल तर कोण आहे त्याच्या मागचा सूत्रधार नसेल केलं तर त्याच्यातला सर असं म्हणत की पुलोच तुम्ही की पुलो ज्यावेळी शरद पवार निघू केलं होतं त्या पद्धतीची आत्ताची परिस्थिती तशी आता शरद पवार हे नाकारतायत कारण त्यावेळी भाजप नव्हता जनसंघ होता आणि सगळ्या पक्षांनी आपले झेंडे वादळ ठेवून एक सरकार स्थापन केलं होतं जनता पक्ष होता त्यावेळेस जनता पक्षाचे शंभरच्या पेक्षा जास्त आमदार निवडून आले होते जसं आता भाजपचे आलेले साधारण भागात थोडंफार साम्य काय त्यावेळेस चाळीस एक आमदार घेऊन पवारसाहेब बाहेर पडले जनता पक्षाने सपोर्ट केला पुन्हा अस्तित्वात आलं आता चाळीस पन्नास आमदार घेऊन एकनाथराव शिंदेनी भूमिका घेतली आणि त्या एकदा भाजपनी सपोर्ट केला एकनाथराव मुख्यमंत्री झाले हे साधारण सेमच आहे ना एकशे पाच त्यावेळेस पण असेच काहीतरी एकशे पाच का एक काहीतरी का होते शंभरच्या पुढं होते एवढं माहिती आहे आताही शंभरच्या पुढं भाजपचे आमदार आहेत हे सत्य तर काल एक महत्वाची डेव्हलपमेंट घेतली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तेलंगणात भाषण करताना म्हटलेलं आहे की काँग्रेसला टेम्पो भरून पैसे मिळालेत मोदी अंबानी आणि अडाणी करून त्यामुळं राहुल गांधी आता काही दिवसांपासून त्यांच्यावर बोलत नाही उद्धव ठाकरे म्हणलेत की तर त्यांची चौकशी करा काँग्रेसने मागणी केली ईडी किंवा सीबीआय चौकशी करा उद्धव ठाकरेंनी मागणी केली की त्यांची कॉन्ट्रॅक्ट रद्द करत नाही मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही तुम्ही आता पंतप्रधानांनी असं असं सांगितलं फारच आम्हाला वरपर्यंत उदवतो महाराष्ट्राच्या पुरतं बोला मी महाराष्ट्रापुरतं उत्तर द्यायला बांधील आहे त्याच्या संदर्भात मला यत्कींची माहिती नाही कारण मी पण काल सकाळपासून रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत ओतूरला माझी शेवटची सभा झाली प्रचंड मोठी सभा झाली अशा पद्धतीने मी माझ्या कामात होतो मी त्यावेळेस चॅनलचं काय चाललंय काय बातम्या आहेत ते पण पाहत नाही पण मला वेळच नसतो दादा अमित शाह महाराष्ट्राचं राजकारण चालवत आहेत असंही आणि काही महाराष्ट्राची जनता ही, ही, ही स्वीकारणार नाही असं शरद अमित शाह साहेब महाराष्ट्राचं राजकारण चालवतोय ते दादा खोट आहे आम्ही आमचं पक्षाचं जे काही भूमिका आहेत ते आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी घेतो आम्ही काही कुणाच्या सांगून वांगून राजकारण करणारी माणसं नाही का जी काही मतदानाची टक्केवारी आहे ती कमी झाल्यामुळे आज विरोधी पक्षाचे सगळे नेते राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत शेवटच्या एक तासामध्ये दहा बारा टक्क्यांची मतदानाची टक्केवारी नेमकी कशी वाढते त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचाही त्यांनी उल्लेख केला की एवढी मतदानाची टक्के वाढ वाढते कशी त्यांचे बुथला एजंट नव्हते प्रत्येक पक्षाचे बुथला एजंट असतात साध सरळ गणित आहेत त्यांच्या हातात कॅमेरे असतात तुमच्या सारख्यांचे पण कॅमेरे असतातच वॉच करायला का कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे मला जे थोडं बहुत ज्ञान आहे इतरांच्या एवढं नाहीये पण थोडं बहुत आहे त्याच्यात सहा वाजायच्या आत जेवढे लोक लाईन मध्ये उभे असतात ते सगळं मतदान पाच ते सहा किती रे साधा प्रश्न विचारतात ते काहीतरी फालतू कोणीतरी प्रश्न विचारणार आणि काहीतरी त्याला वेगळं स्वरूप देणार तुम्हालाही माहितीये की पाच ला पाच वाजून पाच मिनिटांनी तुम्ही तिथं गेला तर सहा वाजेपर्यंत जेवढी लोक लाईनीत असतात ती लाईन शंभर दीडशे दोनशेची असली तरी सात साडेसात पर्यंत ते होतं पण धरताना सा काय धरतात अडीच तासाचं मतदान धरत नाही पाच ते सहाच मतदान धरतात आणि उन्हाची तीव्रता इतकी होती त्या दिवशी पण चाळीस बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होतं थोडस ऊन कमी झाल्यानंतर लोकांना बरं वाटतं आणि ते मताला बाहेर पडतात ऊन नसतं असं सावली आलेली असते किंवा संध्याकाळ झालेली असते दादा पाटलांनी एक विधान केलं होतं बारामतीत येऊन की शरद पवारांचा पराभव करणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे त्याचा काही परिणाम केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता काही सत्य नव्हतं नंतर आम्ही चंद्रकांत दादाना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील त्यांनी ते बोलायला नको होतं परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो उडा साहेब उभे असतील सा तर ना उभे कोण होते सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना पण बोलले ते ती चूक आहे मान्य करतो ना त्यांनी असं बोलायला नको होत जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभव करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं एवढ्या मी ज्योतिषी नाही रेंगा त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री आहे सातत्याने कोण शहरामध्ये फायनची घटना घडत आहे कायदा आणि शिवस्थेचा प्रश्न निर्माण झा आचारसंहितेच्या काळामध्ये आम्ही काही स्टेटमेंट केलं की ते जरी नोटीस लागते हे सगळं काम आता दोन्ही सीपी पुणे एन पी आणि रुलरला त्या ठिकाणी ग्रामीणला एसपी यांचं आहे त्याकरता त्यांनी त्यांच्या विचार केला पाहिजे त्यांनी ते पाहिलं पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तमपणे ठेवण्याचं काम हे पोलीस खात्याचं आहे आचारसंहितेच्या काळात मध्ये आम्हाला आदेश द्यायला मर्यादा पडतात त्यावेळेस पूर्णपणे जबाबदारी ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते दादा शिरून मधून दादा घरातलाच उमेदवार देणार होते मात्र सर्वे अमोल कुल्लेच्या बाजूने आल्यामुळे त्यांनी तो निर्णय बदलला असं रोहित पवारांनी कालच्या हे दादांत खोट आहे रोहितला काय झालंय थोडस त्याचा बॅलन्स बिघडला काही पण बडबडायला लागते ते ला का ला गुंडांचा एक विषय तुमच्या दादा तुमच्या याच्यामध्ये गायवाळ प्रचार करत होता असा आणि व्हिडिओ शेअर झाला होता मध्या काही तो प्रचार करत होतो मला माहिती मी आता मी एवढा हुशार नाहीये की उद्या तुम्ही प्रचार करत असला तर तुम्ही गुंड आहे का कोण आहे आम्हाला काही माहीत नसतं आम्ही असलेले धंदे कधी केलेले नाहीये सगळ्या पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्राला माझ एक्क्याण्णव पासूनच राजकारण माहितीये एकदा फक्त माझी चूक झालेली होती आमची आजमभाई पानसरे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं की दादा एकाला आता पक्षात घ्यायचंय आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला त्या पक्षात घेतलेलं होतं आणि ती व्यक्तीचं रेकॉर्ड अतिशय खराब होतं आणि लगेचच मीडियाला सुरु झालं मी पक्षात घेतलं मला माहितीच नव्हतं ती व्यक्ती कोण किंवा काय काहीच माझा सुतारा संबंध नव्हता आणि मग आजमवर विश्वास ठेवला कारण तो माझ्या पक्षाचा अध्यक्ष होता विश्वास ठेवला घेतला आणि कळायला कळायला लगेचच आम्ही त्यांना पक्षातन हे पण केलं हकालपट्टी पण केली दादा शेड्यूलची तुम्ही बैठक घेतात पण काही ड्राफ्ट अमोल ज्यामध्ये तीन टन खासदार असताना ही साठी आढावराव पाटील यांनी काही नाही केलं काही मागितलं नाही संसदेत फक्त टोर्पिडोची काम असतील किंवा समृद्धीची काम असतील त्या संदर्भात फक्त त्यांनी माहिती घेतली त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांच्या उरळी उरळीकांच्या सभेमध्ये दिलेलं आहे जर शिवाजीराव आढळरावांचं काही काम नसतं तर पहिल्या वेळेस ते निवडून आले दुसऱ्या वेळेस पण निवडून आले तिसऱ्या वेळेस पण निवडून आले आणि चौथ्या वेळेस ते पराभूत झाले ते फार काही मताने पराभूत झाले नाही उलट मी काल शिरूरवाल्यांना म्हणत होतो लोकसभा मतदारसंघात की पंधरा वर्षामध्ये ह्यांची कारकीर्द शिवाजीरावराव पाटलांची आणि आपण नाव घेतलं त्यांची पाच वर्षाची कारकीर्द त्याची तुलना करा पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही व्यक्ती राजीनामा द्यायला निघालेली होती हे त्रिवार सत्य आहे याला मी कित्येक बैठका घेतल्या की नका देऊ नका देऊ नका देऊ तुम्ही असं करू नका पाच वर्ष संपू द्या काल मला आंबेगाव सातगाव पठाराच्या परिसरातले काही आदिवासी बांधव भेटले तेवढले दादा आमच्याकडे तर पाच वर्षात ते फिरकलेच नाही जेव्हा उगीच आता स्वतःला कुठला मुद्दा राहिला नाही अरे काहीतरी आरोप करायचे त्या आरोपाला तथ्य असेल तर तुम्ही तपासा रेकॉर्ड काढा किंवा शिवाजीराजरावांनी पंधरा वर्षात कुठले प्रश्न विचारले कुठलं काय केलंय पण एकंदरीत शिवाजीराव शिवाजीरावराव पाटील कामाचा माणूस आहे आणि त्यांनी पाच वर्ष पराभूत झाले तरी संपर्क चांगला ठेवलेला होता पाच वर्षात त्यांनी ह्या ना त्या प्रकारे एकनाथराव शिंदे यांची मदत घेऊन माझी मदत घेऊन दिलीपरावांशी चांगले संबंध ठेवून विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे पराभूत होऊन देखील त्याचा मी साक्षीदार आहे त्यांनी डीपीसी मध्ये देखील यंदा काहीतरी चाळीस एक कोटी किंवा त्याच्यापेक्षा जा जास्तीची कामं म्हणजे त्यांच्या भागातल्या लोकांना विकास कामाकरता तो निधी उपलब्ध करून दिला दादा तुम्ही सुद्धा एका वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे त्यामध्ये राज्यसभेच्या जागे संदर्भातला एक मुद्दा तुम्ही उपस्थित एक राज्यसभेची जागा मिळालेली आहे ती जागा नेमकी पवार त्या जागेवरती रेची वर्षी काय आम्हाला जागा मिळालेली सातारच्या संदर्भात सातारची जागा आम्ही सिटिंगशी सोडली म्हणून सातारच्या जागे सोडल्यानंतर सातारचीच व्यक्ती सातारा जिल्ह्यातलीच आम्ही तिथं राज्यसभेला देणार आहे काही आपली हरकत राजकारण चारखेनंतर वेगळ्या परिस्थितीशी त्यानंतर तुम्ही पवार साहेबांना कारण की राजकारण बघता असं काही चित्र पाहायला मिळेल मी आता त्याबद्दल काही बोलू शकत नाही मला त्याबद्दल लगेच काही सांगता येत नाही मी त्या वेळेसचे निर्णय त्या वेळेस घेत असतो चार तारखेच्या नंतर आपण काय निर्णय घ्यायचा ते नऊ तारखेला अजित पवार ठरवत नाही अजित पवार ऑन दी स्पॉट त्या त्यावेळेसचे निर्णय त्या त्यावेळेस ठरवत असतो भाषण करताना पण मी कुठून वाचून बिचून भाषण करत नाही एखादा कुठला पॅरा असेल काही ऑर्डर काढलेले असेल तर माझ्या मनाचे येतं माझ्या सद्विला जे मला वाटतं बोलावचं ते मी बोलत असतो